नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत साक्षरांची निरक्षरता. दिवसेंदिवस शिक्षणाचे मान व प्रमाण वाढते आहे. माणसांची समजही वाढते आहे. संगणक या नावाची एक नवी वाहिनी जीवन केंद्रात सुरू झाली आहे. या सरत्या शतकाचे उरले दिवस मोजता मोजता माणसे भान हरपून गेली आहेत. माणसांनी पुढे पाहावे, मागे वळावे आणि क्षणभर जागेवर थांबून स्वतःकडे लक्ष द्यावे. झाले काय आणि राहिले काय हे त्यामुळे कळू शकते. आपण शिकलेली माणसे पण लिहिण्याचा कंटाळा करतो. दिवसाकाठी स्वतःच्याच अशा चार ओळीही लिहित नाही. पत्रलेखन थांबले आहे. फोनवरचे बोलणे वाढले आहे. त्वरित संपर्क हा दूरध्वनीचा फायदा आहे. साक्षात दर्शन ही दूरदर्शनची नवलाई आहे. पण आत्मदर्शनाचा अभाव हे एक जीवन सत्य आहे. समर्थ रामदासांनी आपल्या शिष्यांना उपदेश केला की दिसा माझी काहीतरी ते लिहावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे. लिहिण्यामुळे आपल्या मनोगताला स्पष्टता येते. वाचनामुळे जाणीवेला वेगळा स्पर्श घडतो. बोलण्यामुळे इतरांशी संवाद साधता येतो. आत्मप्रकटीकरणासाठी या तिन्हींचीही आवश्यकता आहे. सुविद्य, सुसंस्कृत आणि सुधारलेल्या कुटुंबातील कोणाही मानिनीचे नेटकेपण नजरेत भरते, पण तिने तयार केलेली वाणसौद्याची यादी वाचणे ही मानसिक अडथळ्याची शर्यत ठरते. ती सायासाने वाचावी लागते. अगदी नटून थटून घराबाहेर पडणाऱ्या स्त्री पुरुषांना लिहिण्याचा अतिशय कंटाळा आहे. या बाबतीत अगदी तत्पर असणारी मंडळी मागच्या पिढीत तुलनेने अधिक होती. मुलामुलींचे सहज संवाद कानी पडले की हे लक्षात येते की एकही वाक्य धडपणे पुरे केले जात नाही. शब्द आणि वाक्यांश यांचा स्मृती मनोहर कल्लोळच काय तो कानी पडतो. हसणे, खिदळणे, लगबगीने काहीतरी सांगण्याची खटपट करणे ही निरामय शब्दलीला तशी आनंददायक वाटते, पण विचारांचा किंवा भावनांचा नेमका आकार आढळात येत नाही. गमतीपुरते व गमतीसाठी हे ठीक आहे, पण केवळ गंमत ही एक गंमतच नाही काय? गमतीलाही गांभीर्याची किनार असावी. परीक्षातून लिहिणे कमी होत चालले आहे. थोडक्यात लिहा ही सुखद सूचना मुलांना लाभदायक वाटते. पाल्हाळ ही गोष्ट तापदायक आहे व पसारा हा नकोच आहे, पण संक्षेपाचे कौतुक तरी किती करावे. भाजी भाकर म्हणजे फक्त भाकरी अधिक भाजी असे भोजन प्रसंगी घडले तर चवीने खाणे उरणार नाही. समर्पक शब्द, जरुरी एवढा विस्तार, नेमका विचार व नेटकी मांडणी या अक्षरगुणांना आजकाल ओहोटी लागली आहे. शिक्षक, वकील, डॉक्टर यांचे हस्ताक्षर पाहायला मिळत नाही. वर्गात टिपणे दिली जातात, पण फळ्यावरचे लिहिणे थांबले आहे. आपण लिहू ते अचूक असेल याची आपणास खात्री नसते. गुरुजनांचा हा वाढता लेखन संकोच शिक्षणाच्या प्रसाराबरोबर वाढतो आहे.
माझ्या विद्यार्थी जीवनात सातारा न्यू इंग्लिश स्कूलमधले श्री देवरे सर आमच्या वाट्याला आले. ते आमच्यासमोर फळ्यावर जे लिहित ते पाहून दृष्टीचे पारणे फिटे. आपणही तसेच लिहावे असे वाटत राहत असे. प्राध्यापक मो रा वाळंबे यांचे बोलणे, चालणे, लिहिणे शुद्ध, सुंदर व नेटके असे. आता विद्यार्थ्यांच्या अवधानाला व आकलन शक्तीला वेध लावणारे शिक्षक दिसतील काय? पाल्यांशी दक्षतापूर्वक सुखसंवाद करणारे पालक भेटतील काय? केवळ मातृभाषेची पूजा या भावनेने घराघरात स्वतःच्या चार ओळी लिहिण्याचा प्रयत्न सर्वांकडून केला जाईल काय? साक्षरांची निरक्षरता संपेल काय? धन्यवाद.